की आम्ही एकाच वेळेला विरोधी पक्षासोबतही लढत असतो आणि मीडियात बसलेल्या पक्षासोबतही लढत असतो.
ज्या ज्या वेळेला युती आघाड्यांची चर्चा होते त्या त्यावेळेला वंचित बहुजन आघाडीवरती विरोधक आरोप करतात की ही म्हणजे आधीचे जे विरोधक होते ते आता तुमच्यासोबत आहेत, त्यातले काही पक्ष अजून बाहेर आहेत, तर ते आरोप करतात की वंचित ही भाजपची बी टीम आहे. आणि आता तुम्ही ज्या जागा सोडलेल्या आहेत म्हणजे वॉर्ड क्रमांक 6, 11, 12, 13, 15, 21, 30, 46 असे जे काही तुम्ही सांगितलेले 16 वॉर्ड आहेत, तर तिथं भाजप निवडणूक लढते.
एक लक्षात घ्या, जेव्हा या जागांचं आमचं बोलणं सुरू होतं तेव्हा काँग्रेसने ज्या मागच्या वेळेला जिंकलेल्या 35 होत्या, स्वाभाविक आहे त्या त्यांनी त्यांच्याकडे ठेवल्या होत्या. 2 नंबरच्या जागा त्यांनी त्यांच्याकडे ठेवल्या. मग जिथे काँग्रेस हरली होती त्या जागा शेअर झाल्या. स्वाभाविक, जिथे काँग्रेस हरली तिथे एकतर शिवसेना जिंकली असेल किंवा भाजप जिंकली असेल, बरोबर की नाही? आता कदाचित समाजवादी पक्ष असता तिथं ताकद होता, समाजवादी पक्ष जिंकला असता, आम आदमी पक्ष असता तर आम आदमी पक्ष जिंकला असता. कसं आहे, तुम्ही जे म्हणालात ना की जे टीका करायचे हे पक्ष किंवा ते पक्ष, तिसरा एक पक्ष आहे तो पत्रकारांचा. आम्हाला बदनाम करण्यामध्ये आमच्या विरोधात म्हणजे बाळासाहेबही म्हणाले होते की आम्ही एकाच वेळेला विरोधी पक्षासोबतही लढत असतो आणि मीडियात बसलेल्या पक्षासोबतही लढत असतो. जो मीडियात बसून आमचा घात करण्याचं काम करतो, आमच्या बाबतीत परसेप्शन बिघडवण्याचं काम करतो. जे आज सकाळपासूनही आपण पाहत असाल की काँग्रेस आणि वंचितमध्ये काहीतरी बिनसले अशा पद्धतीचं चित्र निर्माण केलंय. काँग्रेसचा प्रवक्ता सांगतोय, वंचितचा प्रवक्ता सांगतोय की अरे असं काही नाही, आम्ही अतिशय संवादानं सुसंवादाने करतोय. याच 16 जागांचा मुद्दा घ्या, ह्या 16 जागा आम्ही सकाळी त्यांना सांगितल्या, त्यांनी त्या स्वीकारल्या.
कधी सकाळी? काल काल की परवा?
काल सकाळी. आम्हाला परवा रात्री जेव्हा 2:30-3च्या दरम्यान लक्षात आलं की आपल्या काही जागा राहत आहेत, त्या 21 जागांचा आकडा तो साधारणतः त्यावेळेला होता. आमच्याकडे नंतर 5 उमेदवारांची हे झाल्यानंतर आम्ही 5 उमेदवारांना एबी फॉर्म दिला आणि राहिलेल्या 16 जागा ज्या आहेत त्या 16 जागा काँग्रेसकडे दिल्या गेल्या.
पण मग त्यांच्याकडे त्यावेळेला ऐन वेळेला त्यांच्याकडे उमेदवार, कागदपत्र सगळं रेडी होतं की नव्हतं?
त्यांच्याकडे ऑलरेडी अनेक नाही तर आमच्याकडे अनेक अशा जागा होत्या ज्या त्यांच्याकडे गेल्या, उमेदवार तयार आहे, आम्ही त्यांना बोलत होतो, त्यांच्या काही जागा आमच्याकडे आलेल्या ते म्हणत होते, हे चर्चा सुरू होतं ना.
म्हणजे नाही तर मग ते असं होईल की बाय दिलं एखाद्या वेळेला.
त्यामुळं स्वाभाविक त्यांच्याकडे काही उमेदवार होते, आमच्याकडे काही उमेदवार होते. काँग्रेसने 2 जागा आम्हाला सांगितलं होत्या ज्या आमच्या वाट्याच्या नव्हत्या, या 2 जागी तुमच्याकडे काही असेल तर तुम्ही घ्या म्हणून. त्यामुळे अतिशय संवादाने सुसंवादाने आमच्या या सगळ्या गोष्टी चालू आहेत. पण आता कसं तिसरा पक्ष जो आहे तर तो जो आहे तर तो याच्यामध्ये आता वेगळ्या पद्धतीनं नॅरेटिव्ह सेट करतोय.
पण हा पण.